मंडळी, झाकली मूठ सव्वा लाखाची या वाक्याचा साधा अर्थ काय होतो, तर जोपर्यंत ती मूठ बंद आहे तोपर्यंत त्या मुठीमध्ये काय आहे हे कोणालाच माहिती नसतं. त्या मुठीची किंमत अनमोल असते. एकदा ती मूठ उघडली तर त्यातल्या सगळ्या गोष्टी उघड होतात. त्या मुठीची खरी किंमत लोकांना कळते, किंबहुना त्या मुठीची किंमत संपून जाते. ही गोष्ट याच्यासाठी तुम्हाला सांगितली कारण सध्या ती मूठ आहे प्रकाश आंबेडकर यांची. प्रकाश आंबेडकरांच्या याच झाकलेल्या मुठीमुळे त्यांना मविआमधील जागा वाटपांमध्ये बार्गेनिंग करता येते. याच झाकलेल्या मुठीच्या भरोशावर प्रकाश आंबेडकर मविआमध्ये फक्त अस्तित्व टिकवत नाहीये, तर ते स्वतःची पायमुळं पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि ही झाकलेली मूठ आहे प्रकाश आंबेडकरांकडे असलेली कार्यकर्ता आणि मतदारांच्या रूपातली ताकद. याच ताकदीच्या जोरावर प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या रूपात चार मास्टर प्लॅन आखत आहेत. ते प्लॅन नेमके काय आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे माहितीपूर्ण व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. विषयाच्या सुरुवातीलाच वंचित बहुजन आघाडीची दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत किती ताकद होती हे जाणून घेऊ. दोन हजार एकोणीसमध्ये वंचित आणि एम I am एकत्र लढले होते. याचा तब्बल छत्तीस लोकसभा मतदारसंघामध्ये परिणाम दिसून आला होता. त्यातल्या अकोलामध्ये प्रकाश आंबेडकरांना आणि सांगलीमध्ये गोपीचंद पडळकरांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती, तर इतर चौतीस मतदारसंघात वंचितला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. नंदुरबार, धुळे, जळगाव, रावेर, अमरावती, वर्धा, रामटेक, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, नाशिक, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण मध्य, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, म्हाडा, सातारा, हातकणंगले आणि कोल्हापूर. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की महाविकास आघाडीमध्ये येण्यासाठी वंचित बहुजन आघाडीकडून अटी आणि शर्ती का ठेवल्या जात आहेत. पंचवीस जानेवारी, तीस जानेवारी आणि दोन फेब्रुवारीला महाविकास आघाडीच्या बैठका झाल्या. त्यातल्या तीस जानेवारीच्या बैठकीत शिवसेनेकडून संजय राऊत, राष्ट्रवादीकडून जयंत पाटील, काँग्रेसकडून नाना पटोले आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुंडकर उपस्थित होते. याच दिवशी वंचितच्या नेत्यांना एक तास बैठकीबाहेर बसवून ठेवल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. या बैठकीत वंचितकडून स्वतःच्या मागण्यांसह कॉमन मिनिमम प्रोग्राम देखील सादर करण्यात आला. यानंतर झालेल्या दोन फेब्रुवारीच्या बैठकीत प्रकाश आंबेडकर हजर होते. त्यावेळीही महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे नेते उपस्थित होते. आता बैठकी जरी सुरू झाल्या असल्या तरी वंचित आघाडीला हव्या तितक्या जागा मिळाल्या नाहीत तर पुढे काय होईल असा प्रश्न उपस्थित होणं साहजिक आहे. त्यासाठीच वंचित समोर चार पर्याय असणार आहेत. जर महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून तिढा सुटत नसेल तर चारही पक्षांनी बारा बारा जागांचा फॉर्म्युला वापरून निवडणूक लढवावी.
मात्र प्रकाश आंबेडकरांच्या या पर्यायाला काँग्रेस आणि शिवसेना सहमत नसल्याचं समजतंय, कारण शिवसेना आधीच एकोणीस जागा लढवण्यावर ठाम आहे. त्यामुळे बारा बारा जागांचा फॉर्म्युला स्वीकारून ठाकरेंची शिवसेना तोट्यात जाणार नाही. दुसरीकडे आपले अच्छे दिन आलेत असं वाटणाऱ्या काँग्रेसलाही मवियामधून जास्त वाटा हवाय, त्यामुळे तेही वंचितच्या भूमिकेशी सहमत नाहीत. त्यामुळे हा पर्याय इथं काम करणार नाही. वंचितचा दुसरा पर्याय समजून घेण्याआधी प्रकाश आंबेडकरांनी इंडिया आघाडीवर केलेलं विधान समजून घ्यावं लागेल. दोन फेब्रुवारीला महाविकास आघाडीची जागा वाटपासंदर्भातली बैठक झाली. त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी माध्यमांशी संवाद साधला. अखिलेश यादव, नितीश कुमार आणि ममता बॅनर्जी यांची उदाहरणं देत इंडिया आघाडी राहिली नसल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं होतं. त्यावेळी संजय राऊत, नाना पटोले आणि मविआच्या इतर पक्षांचे नेतेही उपस्थित होते. प्रकाश आंबेडकरांच्या याच विधानाशी मिळता जुळता तिसरा पर्याय वंचित बहुजन आघाडीसमोर आहे. तो म्हणजे इंडिया आघाडीप्रमाणेच महाविकास आघाडी जरी टिकली नाही तर एकट्या शिवसेनेसोबत समसमान जागा वाटप करायचं, लोकसभेच्या मैदानात उतरवायचं आणि लढायचं. शिवसेनेला ज्या जागा हव्यात त्या जागा देऊन उरलेल्या चोवीस जागांवर आपण लढायचं असं वंचितच्या सूत्रांचं म्हणणं आहे. या फॉर्म्युलेनुसार वंचितला अनेक जागांवर शिवसेनेच्या ठाकरे गटाचा पाठिंबा मिळू शकतो. या पर्यायामुळे अनेक मतदारसंघामध्ये वंचितचे उमेदवार प्रमुख लढतीत येऊ शकतात. मात्र असं झालं तर वंचित आणि शिवसेनेसमोर काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी, भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं चॅलेंज असणार आहे. त्यात महाविकास आघाडी तुटण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे वंचितचा हा देखील पर्याय इथं काम करणार नाही. म्हणूनच वंचितचा तिसरा पर्याय समजून घेणं गरजेचं आहे. तो म्हणजे जागा वाटपाचं गणित कोणासोबतही जुळलं नाही तर थेट संपूर्ण अठ्ठेचाळीस जागांवर उमेदवार उतरवायचे आणि लढाईला सुरुवात करायची. हा पर्याय वंचितच्या अभ्यासक्रमात ऑप्शनला असला तरी त्यावर विचार सुरू असल्याचं वंचितच्या सूत्रांनी म्हटलंय. या पर्यायामुळे अनेक पक्षांच्या मतदानावर थेट परिणाम होऊ शकतो. दोन हजार एकोणीस प्रमाणेच दोन हजार चोवीस मध्ये चित्र निर्माण होऊ शकतं. दुसऱ्या किंवा तिसऱ्या नंबरची मतं वंचितला मिळू शकतात. मंडळी, अनेक ठिकाणी वंचितचे खासदारही निवडून येऊ शकतात. यामुळे स्वतःची ताकद किती आहे, ॲक्टिव्ह मतदार किती आहेत हे बघण्याची संधी वंचितला मिळेल. मात्र याचा तोटा थेट इतर पक्षांना होईल, जास्तीत जास्त महाविकास आघाडीला होईल हे नक्की. त्यामुळे वंचितनं स्वबळावर लढणं हे कोणत्याही पक्षाला परवडणारं नाहीये. त्यामुळे वंचितचा चौथा पर्याय इथं सगळ्यांच्या सोयीचा ठरू शकतो. तो म्हणजे महाविकास आघाडीच्या प्रमुख पक्षाकडून ज्या जागांचा पर्याय दिला जाईल त्या जागांचा विचार आणि अभ्यास करायचा. ती जागा वंचितसाठी पूरक असेल तर मैदानात उतरायचं, अन्यथा त्या जागेवरून मविआसोबत चर्चा करायची. इथे एक गोष्ट क्लिअर करून घ्या की दोन हजार एकोणीस मध्ये वंचित बहुजन आघाडी जरी एम I am या पक्षाला सोबत घेऊन लढली असली तरी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत हे दोन्ही पक्ष एकत्र लढणार नाहीत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, वंचित बहुजन आघाडीसह महाविकास आघाडीसाठी कोणता पर्याय योग्य ठरू शकतो? इंडिया आघाडीप्रमाणेच महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल का? फक्त शिवसेना आणि वंचित स्वतंत्र लोकसभा निवडणूक लढवतील का, की महाविकास आघाडीतून मिळालेल्या जागा घेऊन वंचित मैदानात उतरेल? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आत्ताच आमच्या lagav batti या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.